शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, एकतीस जुलैपर्यंत करा लवकर हे काम, तरच खात्यात होणार नुकसान भरपाई जमा. नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजना याला प्रधानमंत्री फसल विमा योजना असेही म्हणतात. पी एम फसल विमा योजनेअंतर्गत खरीप पिकासाठी आधीपासूनच जारी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील अधिसूचित बाजरी, ज्वारी, गवार, कापूस, तीळ पिकांचा विमा केंद्रीय सरकारी बँक, व्यापारी बँक शाखा, सी एस सी, विमा कंपनी प्रतिनिधी यांच्यामार्फत एकतीस जुलैपर्यंत काढण्यात येईल. त्यांची सांगितलेली ही पी एम पीक विमा योजनेअंतर्गत पीक कर्ज घेण्याचे शेतकरी, बिगर कर्जदार शेतकरी आणि भाग घेणारे पीक विमा काढू शकतात. ही पीक विमा योजना इच्छित प्रधानमंत्री फसल विमा योजनेचा मुख्य उद्देश भारतातील शेतकऱ्यांना सक्षम करणे आणि पीक निकामी झाल्यास त्यांच्या नुकसानीची भरपाई करणे हा आहे. आम्ही तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि तुमची फायदे कसे मिळवू शकतात याबद्दल सांगून प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे उद्दिष्ट आणि कर्ज कसा करायचा, त्यामुळे ती काळजीपूर्वक वाचा. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांमुळे पिकाचे नुकसान झाल्यास विमा रक्षण दिले जाईल. कृषी मंत्रालयाने एका नोटमध्ये म्हटले की शेतकऱ्यांची भरलेली प्रत्येक शंभर रुपयाच्या प्रीमियमसाठी त्यांना मिळेल आनंद अंदाजे पाचशे क्लेम म्हणून मिळाले. पी एम पीक विमा योजना सध्या बावीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये लागू आहे, ज्यासाठी शेतकरी फक्त शंभर रुपये निश्चित नियमाप्रमाणे भरतात. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.